Parbhani शहरामध्ये कचरा उचलणाऱ्या घंटागाड्या बंद असल्याने शहरात ठिकठिकाणी कचऱ्याचं साम्राज्य वाढलं असून या वाढलेल्या कचऱ्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरू लागली आहे आणि त्यामुळे नागरिकांनी महापालिकेच्या विरोधात संतप्त भावना व्यक्त केली आहे. महापालिका ही केवळ नागरिकांकडून टॅक्स वसुली करण्यासाठी आहे का, असा सवाल देखील नागरिकांमधून विचारला जातोय. एकीकडे जिल्ह्यात वारंवार पावसाची हजेरी सुरूच आहे आणि त्यातली त्यात साठलेल्या कचऱ्यामुळे अधिक घाण होत आहे आणि त्यामुळे लवकरात लवकर ही स्वच्छता करावी अशी मागणी नागरिकांमधून होत आहे.
महानगरपालिकेमध्ये सर्वत्र कचऱ्याचं साम्राज्य आहे. Parbhani शहर महानगरपालिका काय करते हेच कळायला मार्ग नाही. जो कंत्राटदार कचरा उचलण्यासाठी नेमलेला आहे तो कचरा उचलायला तयार नाही, कारण की त्याच्याकडे मोठ्या प्रमाणावर बिल थकलेलं आहे. परंतु जे कर्मचारी प्रामाणिकपणे आज कचरा उचलत आहेत, महानगरपालिकेच्या त्या स्वच्छता कर्मचाऱ्यांकडे Parbhani शहर महानगरपालिकेचं अजिबात लक्ष नाही आहे. त्यांच्या चार चार पाच पाच महिन्याचे वेतन थकलेलं आहे, त्यांना कुठल्या प्रकारचं सुरक्षा उपकरण नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये त्यांच्या देखील आरोग्याची काळजी घेणे महानगरपालिकेचं क्रम प्राप्त आहे. Parbhani शहर महानगरपालिका ही ग्रामपंचायतीची लायकीची पण नाही आहे. अनेक ग्रामीण भागामध्ये कचरा उचलला जातो, घंटागाडी वेळेवर येते, पण Parbhani शहर महानगरपालिकेमध्ये कचरा उचलला जात नाही. हे अत्यंत गंभीर आहे. परभणीकरांच्या आरोग्याशी खेळण्याचा खेळण्याचा हा कुटील डाव Parbhani शहर महानगरपालिका आखते. त्या कर्मचाऱ्यांना तात्काळ पगारी देण्यात यावा, त्यांचं वेतन अदा करण्यात यावं. भले महानगरपालिका गिरवी ठेवा, पण प्रामाणिकपणे Parbhani शहराच्या आरोग्यासाठी जे झटणारे तिथले सेवक आहेत, कचरा उचलणारे लोक आहेत, त्यांना तुम्ही पगारी द्या.
प्रतिनिधी Riyaz Qureshi, D A L P news, Parbhani.